आपली प्रतिक्रिया काय आहे?
नाही, जनतेने दिलेला कौल मला मान्य आहे. मी पराभव अतिशय नम्रपणानं स्वीकारलेला आहे. पाच वर्षामध्ये खासदार म्हणून अतिशय प्रामाणिकपणानं काम करण्याचा प्रयत्न केला. काम करत असताना कुठंतरी कमी जास्त होत असते, त्याच्यामुळे मी कुठं कमी पडलो याचं आत्मपरीक्षण मी करणार आहे. इतरांवर दोष देण्यापेक्षा मी का पराभूत झालो हे मला त्याच्यातून बोध घ्यावा.
पराभवाचा फॅक्ट कोणता वाटतो सर आपल्याला?
पराभूतचा फॅक्टर असं आहे की तुम्हाला सगळ्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये होते, काही विशेष समाज हे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात होते. जरांगे पाटलाचाही फॅक्टर या ठिकाणी लागू झाला, त्यामुळं माझा पराभव झाला असं मला वाटतं.
चव्हाण साहेब चव्हाण साहेब भाजपमध्ये आले, तोही फॅक्ट माग.
नाही, त्याच्यावर मी सांगितलं की अशोकराव स्वतः त्याच्यावर जास्त बोलू शकतात, परंतु त्यांच्या येण्यामुळं भारतीय जनता पक्षाला फायदा झाला, मी एवढं त्या ठिकाणी सांगतो.